यानंतरचा गट आहे श्री चौडाईदेवी महिला मंडळ कोंडे देवळवाडी. यांनी मंचावर यायचंय.
आरती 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 गणाला, ही आरती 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 गणाला, ही निरंजनाची वात उजळते गाभाऱ्याला, ही निरंजनाची वात उजळते गाभाऱ्याला, एक रूप करुणी तन मन आळवीते तुझला. पंच प्राणाच्या लावून ज्योती ओवाळीते मंगलमूर्ती. भाद्रपदाची पाहते वाट आनंद हर्ष भरात, भाद्रपदाची पाहते वाट आनंद हर्ष भरात, देवादिदेवा तुझ मान देते पहिला. आरती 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 गणाला, ही आरती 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 गणाला. अडुष्य पान बाई अडुष्य, गडदड घालू आपण नटूश, अडुष्य पान बाई अडुष्य, पंजन घालू आपण नटूश. नाच ग घुमा कसे मी नाचू, नाच ग घुमा कसे मी नाचू, या गावचा त्या गावचा सोनार नाही आला म्हणून नाही मला, कसे मी नाचू, नाच ग घुमा कसे मी नाचू. लाटा बाई लाटा चंदानी लाटा, मामाने दिला मला सारंगी पेटा बाई सारंगी पेटा. एक सू सू दोन सू सू, आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू. नवरीचा खेळ. चुकू लुकू लुकू कपाळी कुकू, चुकू लुकू लुकू कपाळी कुकू, कुकू का गला कुकू का गला.
नवरा कुठे गेला? नवरा कुठे गेला? परत का ग आला? परत का ग आला? काय आणले तुला? काय आणले तुला? काय दिले तुला? लाज वाटते. गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर. चला ग मंगला गौरीचा करूया जागर, चला ग मंगला गौरीचा करूया जागर. रत्नागिरीचा तो राजा काय त्यांचे थाटा माटा, रत्नागिरीचा तो राजा काय त्यांचे थाटा माटा. उदय सामंत आमचे दादा थोर कार्य ते सम्राट, उदय सामंत आमचे दादा थोर कार्य ते सम्राट. असा आमचा पाठीराखा साऱ्या बहिणींचा लाडका, ओवाळी ते भाऊराया ती आरतीचे ताट, ओवाळी ते भाऊराया हाती आरतीचे ताट. चला ग फुगड्या खेळायला. पू बाई पू उगाडी पू, पू बाई पू उगाडी पू. आता तपाटल्या तोडीच्या तोडीच्या, आम्ही दोघे मैत्रिणी जोडीच्या बाई जोडीच्या. पू बाई पू उगाडी पू, पू बाई पू उगाडी पू. इरे बाई इरे विहिरीतले इरे, आमची फुगडी घर घर फिरे बाई घर घर फिरे. पू बाई पू उगाडी पू, पू बाई पू उगाडी पू. किकीचं पान बाई की, किकीचं पान बाई की, सुंदर मासा सुसू, सुंदर मासा सुसू. आला आला गुंजराणी गुंजराणी कापूस पिंजरणी, आला आला गुंजराणी गुंजराणी कापूस पिंजरणी. अगोटा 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 अगोटा, घालीन म्हणते शिंगोटा, घालीन म्हणते शिंगोटा. अग ग सुनबाई, अग ग सुनबाई, माझा चंद्रावर काय ग केलास, काय ग केलास? दादाच्या लग्न वहिनीला दिला, वहिनीला. अग ग सुनबाई, अग ग सुनबाई, माझी साडी काय ग केलीस, काय ग केलीस? अग ग सुनबाई, अग ग सुनबाई. संदेश.
तुमची मिनटं शिल्लक आहेत अजून.
म्हणतेत ना. त्रिशूल कुठे ठेवलं का? त्रिशूल द्या.
हो हो, आजकालच्या पोरी पोरांना नाही तर
प्रत्येक स्त्री अशीच बोलली जाईल का?
जसं आपल्या मुलीवर संस्कार केले जातात तसं मुलांवरही केलं पाहिजे. आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे की स्त्रीचा आदर करणं, मुलीला पण शिकवलं पाहिजे की अन्यायाविरुद्ध लढायला, तरच एक नवीन सुरुवात होईल.
पहिला माझा गोप ग लेकीचे शिक्षण, दुसरा माझा गोप ग स्त्रीचे रक्षण, तिसरा माझा गोप ग पाठीशी भक्कम, भारताची लेक आता करूया सक्षम. पाचवा माझा गोप ग विचाराणी संपन्न, सातवा माझा गोप ग सोडवूया मी पण. गोप ग श्री राष्ट्र. जय महाराष्ट्र गर्जला आणि माझा तिरंगा फडकला. जय महाराष्ट्र गर्जला आणि माझा तिरंगा फडकला. हिंदू धर्माच्या संरक्षणाला आणि माझा तिरंगा फडकला. हिंदू धर्माच्या क्षणाला आणि माझा तिरंगा फडकला. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.